नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, Digras. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र एकवीस हजार रुपयात. अकरा महिन्याची दीर्घ मुदत. एन ए टी पी सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number seven eight double eight zero five one five double six. Marketed by A J Marketing and Development, Ajay double nine seven zero nine five four nine five four, Hiresh nine one five eight zero three double five five eight. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. एका महिन्यात अधिसूचना जारी करून चार महिन्यात महानगरपालिकासह स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्या, सुप्रीम कोर्टाचा राज्य शासनाला आदेश. आज दिनांक सहा मे रोजी सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुकासह स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे निर्देश दिले आहे. राज्य निवडणूक आयोगाने चार आठवड्यात निवडणुकीची अधिसूचना जारी करावी आणि चार महिन्यात निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन के सिंग यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला आहे. कोर्टाने स्पष्ट केले की स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दोन हजार बावीसच्या जुलैपूर्वी लागू असलेल्या ओबीसी आरक्षणाच्या आदेश आधारे घेण्याच्या सुद्धा स्पष्ट केले आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार राज्य सरकारला ऑगस्ट पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्याव्या लागणार आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.